Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Modiji म्हणतात अबकी बार 400 पार, पण रावेर लोकसभा मतदारसंघाच्या प्रतिनिधी आहेत रक्षा खडसे आहेत, त्यांचं म्हणणं आहे अबकी बार फिर एक बार मोदीजी के साथ. त्याला कारणही तसंच आहे. 2014ला गुजरातमधून येऊन मोदी पहिल्यांदा पंतप्रधान झालेत. त्याच वेळेस रक्षा खडसे देखील पहिल्यांदा निवडणूक जिंकून खासदार झाल्यात. 2019ला मोदीजी पुन्हा निवडणूक लढले आणि पुन्हा पंतप्रधान झालेत. तसंच 2019ला पुन्हा रक्षा खडसे निवडणूक लढल्यात आणि पुन्हा खासदार झाला. आणि आता पुन्हा अबकी बार मोदीजी के साथ, पुन्हा 2024ची निवडणूक रक्षा खडसे मोदीजींसोबत लढत आहेत. वार्तालाप करूयात, रक्षा खडसे आमच्यासोबत आहेत. रक्षाताई, काय म्हणाल, 2024ची निवडणूक मागच्या 2019पेक्षा काही वेगळी वाटते का?
वेगळी ही याच्यासाठी आहे, कारण की ह्यावेळेस जो आम्ही नारा दिला आहे पक्षाच्या माध्यमातून की अबकी बार 400 पार, आणि ह्यावेळेस आदरणीय मोदी साहेबांनी जे आपला संकल्प जो केला आहे की 2047मध्ये भारत देश हा एक विकसित भारत असेल आणि येणाऱ्या ह्या पुढच्या 25 वर्षामध्ये, म्हणजे जे काही आपल्याकडे आहे त्या 25 वर्षामध्ये आपण भारत कसा डेव्हलप करणार आहे, ह्या भारताचा विकास कसा होणार आहे, हा संकल्प घेऊन या निवडणुकीला आम्ही सामोरं जातोय. त्याच्यामुळे नक्कीच मागच्या वेळेसपेक्षा ही निवडणूक ह्यावेळेसची खूप वेगळी आहे आणि लोकांना ह्या निवडणुकीमध्ये सहभागी करून घेणारी ही निवडणूक आहे. देशाच्या विकासासाठी लोकांना ह्यावेळेस मतदान करायचं आहे. मोदीजींच्या नेतृत्वाखाली परत ह्या देशाचं ची सत्ता आणायची आहे. त्याच्यामुळे नक्कीच वेगळी आहे ही निवडणूक.
निश्चित रक्षा खडसे ताई, तुम्ही म्हणतात की ही निवडणूक वेगळी आहे. 2019ला तुम्ही ही निवडणूक सहजरित्या मारून दिली, कारण eknath khadse साहेब तुमचे सासरे तुमच्या सोबत होते. आताही नाथाभाऊ राष्ट्रवादीत गेले, पण पुन्हा त्यांची घरवापसी होते आहे. त्यांनी स्वतः तयारी ठेवली आहे की मी परत भाजपात येतो आणि कुठेतरी मदतीला सासरे धावून येत आहेत. काय म्हणाल?
बघा, भारतीय जनता पार्टीमध्ये आपण बघतोय दिवसेंदिवस आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाला मान्य करून असे अनेक पक्षातले मोठे मोठे नेते आता भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करताय. आपण बघतोय की आदरणीय मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, राष्ट्रवादीचे अजितदादा असतील, यांनीसुद्धा मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज आमच्या महायुतीमध्ये, त्याच्यानंतर राज ठाकरे साहेब असतील, मनसेचे असतील, प्रहार असेल, RPI असेल, हे सगळे जेवढे घटक पक्ष आहे आज भारतीय जनता पार्टीसोबत आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज पक्षासोबत काम करताय, ह्या निवडणुकीमध्ये साथ देताय. म्हणून आज नाथाभाऊ असतील किंवा अजून अन्य कोणतेही नेते जर आज पक्षामध्ये येत असतील तर नक्कीच पक्षाची ताकद वाढणार आहे आणि मतदारसंघातल्या म्हणजे राज्यातल्या जास्तीत जास्त सीट महायुतीच्या या निवडून येण्यासाठी त्यांची मदत होईलच.
ते रावेर लोकसभा मतदारसंघ बारामतीनंतरचा एक देशात ओळखला जाणारा मतदारसंघ आहे. एक खडसे परिवाराला वलय राहिलेलं आहे पहिल्यापासून, एक नावाजलेला मतदारसंघ आहे आपला. आता ह्या रावेर लोकसभेमध्ये तुमच्या विरोधात यावेळेस एक धनशक्ती असलेला एक उमेदवार श्रीराम पाटील उद्योजक उभे आहेत. या विषयाला कसं पेडणार, म्हणजे या आव्हानाला कसं तुम्ही सामोरं जाणार?
आज त्यांच्याकडे जरी धनशक्ती जरी असली पण लोकसभेच्या इलेक्शनला धनशक्ती काम करत नसते, कारण की शेवटी लोक देशाच्या नेतृत्वासाठी ही निवडणुकीला समोर जात असतात, मतदान करत असतात, देशातल्या विकासासाठी मतदान करत असतात. आणि आपण आज बघतोय की माझ्या रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये पण जे जे काही आम्ही आश्वासन दिलेले होती, तर जवळपास मी माझ्या लोकसभेमध्ये आज नॅशनल हायवेचे कामं पूर्ण झालेले आहे. रावेर बरहामपूर जो अंकलेश्वर रस्ता आहे त्याचंसुद्धा आता आम्ही टेंडर प्रोसेसला म्हणजे आता त्याचीसुद्धा मान्यता झालेली आहे आणि येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये ते सुद्धा आम्ही काम पूर्ण करणार आहे. केळी पीक विम्याचा इथे सातत्याने एक मोठा विषय असतो, त्याच्यासाठी नेहमी आदरणीय गिरीश भाऊ असेल किंवा मी असेल, आमचे अन्य पदाधिकारी असेल, आदरणीय देवेंद्रजींच्या माध्यमातून आम्ही तो प्रश्न नेहमी सोडवलेला आहे. राज्यातल्या ज्या काही योजना आहे, केंद्रातल्या ज्या काही योजना आहे, आज सगळ्या समाजामधल्या सगळ्या घटकापर्यंत आम्ही पोहोचवण्याचं आम्ही काम केलेलं आहे. आज रेल्वे स्टेशनच्या बाबतीमध्ये मी म्हणेल की आज रेल्वे स्टेशनचा खूप मोठ्या प्रमाणात विस्तार केलेला आहे. जामनेर पाचोरा बोदवड ही जी नवीन आपण रेल्वे लाईन तयार करतोय, जवळपास 900 कोटीचा प्रोजेक्ट आपण इथे मतदारसंघामध्ये आणतोय. मेगा रिचार्जसाठी आदरणीय गिरीश भाऊंच्या माध्यमातून आणि जे देवेंद्रजी जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हासुद्धा त्यांनी याला हिरवा कंदील दाखवून त्या सर्वेची सुद्धा सुरुवात केलेली आहे. आज आमच्याकडे विकासाचे मुद्दे आहे, प्रत्यक्षामध्ये आम्ही इथे मतदारसंघामध्ये काम करून दाखवलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आज जर नेते आमचे बघितले, आदरणीय गिरीश भाऊ असेल, आज त्यांच्या माध्यमातून जिल्हाभरामध्ये खूप मोठे कामं झालेले आहे. आणि आपण जसं म्हणतो की माझ्याकडे तर संकटमोचक जे ओळखले जातात ज्या नावाने, आज तेच माझ्यासोबत आहे. तर मला वाटतं की धनशक्ती चालणार नाही. इथे आज सगळ्या जनतेचे आशीर्वाद आमच्यासोबत आहे, नेत्यांचे आशीर्वाद माझ्यासोबत आहे. तर मला पूर्ण विश्वास आहे की इथे विकासाचा विजय होणार आहे. आज जे मोदीजींचं जे ब्रीद वाक्य आहे, सबका साथ सबका विकास, म्हणून इथे सामाजिक निवडणूक ही लढवली, म्हणजे सामाजिक दृष्टिकोनातून ही निवडणूक लढवली जाणार नाही, तर विकासाच्या दृष्टिकोनातून ही निवडणूक लढवली जाणार आहे. आणि इथे मतदान करताना आज जेव्हा आम्ही लोकांपुढे जातो, जेव्हा मी लोकांना आवाहन करते, तर आम्ही हेच सांगतो की विकासाच्या बाजूला आपल्याला एक मत आपलं टाकायचं आहे. कारण की 2047चं भारत हे सगळ्यांना आपल्याला बघायचं आहे की त्यावेळेस आपला भारत हा कसा असेल, इतर देशांच्या पुढे निघालेला आपला भारत असेल आणि ते स्वप्न सगळ्या जनतेच्या आशीर्वादाने पूर्ण करायचं आहे.
ताई, आधी जसा मी तुम्हाला विषय सांगितला की बाबा रावेर आणि बारामती जवळजवळ साम्य आहे दोघं लोकसभेमध्ये, कारण त्याला कारणही तसंच आहे. त्या ठिकाणी सुप्रियाताई सुळे असतील, सुनेत्रा पवार असतील, त्या तर आमने सामने लढतात, परंतु रावेर लोकसभेच्या रिंगणामध्ये रक्षा खडसे पहिल्यापासून भाजपाच्या आहेत. मात्र तुमच्या ज्या नणंद बाई आहेत rohini khadse यांनी मात्र पुन्हा मी राष्ट्रवादीतच राहील, राष्ट्रवादीचाच प्रचार करेल, थोडक्यात तुमच्या विरोधात त्या प्रचार करणार आहेत. कसं वाटतंय, काय कशी राहील रणनीती त्यांची तुमच्या विरोधात?
बघा, राजकारण हे राजकारणाच्या विचारातनं मी म्हणजे त्या हिशोबाने मी विचार करत असते. आज त्या परिवाराचे सदस्य आहे तर नक्कीच त्या राहतीलच, आजही आहे, भविष्यामध्ये पण राहणार आहे. पण आज त्यांची पार्श्वभूमी त्यांनी वेगळी ठेवलेली आहे. आज माझी विचारधारा ही वेगळी आहे. त्यांनी आदरणीय पवार साहेबांची साथ त्यांनी दिलेली आहे. ते NCPचं काम करताय, मी भारतीय जनता पार्टीचं काम करते आहे. आणि जरी त्या राष्ट्रवादीचा प्रचार करत जरी असतील तरी मला पूर्ण विश्वास आहे की आज जनता माझ्यासोबत आहे आणि जनता जर माझ्यासोबत आहे तर मला कसली चिंता नाही. त्यांनी कितीही जरी ताकद माझ्या विरोधात जरी लावली तरी मला पूर्णपणे विश्वास आहे की मी इथे खूप चांगल्या मतांनी निवडून येईल.
मग आता पूर्णपणे ठाम विश्वास केला आहे की तिसऱ्यांदा सुद्धा मोदीजींबरोबर पुन्हा खासदार व्हायचं आहे आणि जमलं तर केंद्रात मंत्रीसुद्धा. काय वाटतंय?
मंत्रीची अपेक्षा नाही मला. मी आधीसुद्धा सांगितलं की मला नेत्या बनायची अपेक्षा नाही. एक कार्यकर्ता बनून इथं लोकांची सेवा करायची जी संधी लोकांच्या माध्यमातून मला मिळते, मागच्या 10 वर्षापासून जी मिळालेली आहे आणि पुढचे 5 वर्षसुद्धा भारतीय जनता पार्टीची कार्यकर्ता म्हणून लोकांनी जो माझ्यावर विश्वास जे दाखवलेला आहे किंवा भविष्यामध्ये पण जो विश्वास ते माझ्यावर दाखवणार आहे, तर त्या विश्वासाला कुठे ना कुठे मी पात्र ठरली पाहिजे, त्यांच्या विश्वासाला कुठे ना कुठे मी न्याय देऊ शकली पाहिजे, ह्या अनुषंगाने मी काम करणार आहे. आणि तिसऱ्यांदा मी ठरवण्यापेक्षा हे जनतेनेच ठरवलेलं आहे, कारण की आज फक्त रक्षा खडसे म्हणून मी ही निवडणूक लढवत नाही आहे, तर आज महायुतीची एक उमेदवार आहे, मोदी साहेबांची एक टीममधली मी एक उमेदवार आहे आणि म्हणून लोक मला मतदान आदरणीय मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्यासाठी किंवा ह्या देशाचं भविष्य उज्ज्वल बनवण्यासाठी मला मतदान करणार आहे. त्याच्यामुळे कौल जो आहे तो लोकांनी आधीच देऊन दिलेला आहे.
या होत्या आमच्यासोबत रावेर लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार रक्षा खडसे. मोदीजींबरोबर तिसरी वेळ का हो अशी ना ह्या वेळेस त्या पुन्हा खासदार बनून पुन्हा दिल्लीला जातील आणि पुन्हा मोदीजींबरोबर संपूर्ण देशाची सेवा करण्याचा प्रयत्न मी करेल, अशीच कायशी ग्वाही आत्ता रक्षा खडसे यांनी दिलेली आहे. मुंबई तक करता मनीष जोग, जळगाव.